हो ए बाळा, ए ए पिल्या, मला फक्त 5 दिवस साथ दे तू, 5 दिवस. काय काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको तू, मी आहे. आणि तू काय रे बाळा, तू काय आहे? होय, तू कोणाचं वाईट केलंस का काही? हां, काहीच नाही ना? तुझं कसं काय होईल बाळा, मी आहे ना, काही टेन्शन घेऊ नको. मला फक्त 4-5 दिवस साथ दे. तुझं नाव बी शंभू आहे बाळा, अजिबात टेन्शन घेऊ नको. नाही ना? ए शंभू, काय होत नाही, टेन्शन घेऊ नको तू. तुझ्या नावातच शंभू आहे बाळा, अजिबात लोड घेऊ नको. इकडे बघ, चल यो, चल बाहेर यायचं खेळायला. काय होत नाही बघ, टेन्शन नाही घ्यायचं अजिबात. तुला काहीच होऊन देत नाही मी. हां, तब्येत खराब झाली त्याची. काय होत नाही, मी आहे ना.
काय केलं शंभू?
आपण आहे ना, एवढं काय लोड घेतो रे तू? फक्त धीर हारू नको करे, तू धीर धर शंभू, तू धीर धर बाळा, बाकी काही होत नाही.
समर्था.
आणि तू डॉन आहे, आहे ना? तू डॉन आहे का नाही? डॉन आहे ना तू? ए बाळा शंभू, तू डॉन आहे का नाही? हा, तुझ्यासाठी किती लोक बघ बरं, हा बाबड्यासाठी तुझ्यासाठी किती काळजी करतात बरं लोक आपलेच आहेत सारे. ते काय म्हणतात माहिती आहे का? शंभूला बघ, शंभूला काय होणार नाही, शंभू बरा होईल, काय होत नाही. त्याच्यामुळे साऱ्यांचे आशीर्वाद आहेत आपल्यासोबत बाळा. हम्म? काही टेन्शन घ्यायचं नाही काहीच, मी आहे, टेन्शन घेऊ नको. हां बरं का बाळा? ए पिल्या, फक्त तू खायला लाग, थोडं खा, काय टेन्शन घेऊ नको.
पाणी पिलं, गोळ्या पण खा.
पाणी पितोस का थोडा? माझ्याकडे लय भारी बघते औषध पाजताना. मी दिसलो की त्याला ते टेन्शन येते औषध पाजते म्हणून, पण मीच तुला औषध पाजणार आहे, काळजीच करू नको.
ओरल काय? ओरल नाही काय?